पहलगाममध्ये पाकिस्तानच्या दहशतवाद्यांनी 26 भारतीयांची हत्या केल्यानंतर भारत आणि पाकिस्तानमध्ये सुरुवातीला जे टेन्शन निर्माण झालं आणि त्यानंतर भारतानं जे ऑपरेशन सिंदूर लॉन्च करून पाकिस्तानमधल्या दहशतवादाचं कंबरडं मोडलं, या सगळ्यामध्ये सर्वात महत्त्वाची भूमिका बजावली ती म्हणजे भारताच्या डिफेन्स टीमनं, त्याचबरोबर भारताच्या आर्मी, नेव्ही आणि एअरफोर्सनं. यामध्ये भारताला इंटरनॅशनल स्टेजवरती आणि जगभरात सगळीकडे भरपूर लोकांनी पाठिंबा दिला आणि यासाठी भारताला सर्वात जास्त मदत करण्याचं काम जर कोणी केलं असेल तर ते या माणसानं. त्यामुळे पाकिस्तानमध्ये सध्या पाकिस्तानचे संरक्षण मंत्री असलेल्या या khwaja asif यांच्या विरोधात प्रचंड राग आहे. लोक त्यांना भरपूर शिव्या देत आहेत. Pakistan जरी आपण हे युद्ध जिंकलो म्हणून उड्या मारत असला तरी पाकिस्तानच्या लोकांना आणि सरकारला देखील माहिती आहे की या युद्धातली पाकिस्तानची पोझिशन काय. असं काय केलं या khwaja asif यांनी की लोकांना प्रश्न पडावा की khwaja asif हे भारताचे एजंट आहेत की काय, ते सगळं पाहूया आजच्या या व्हिडिओमध्ये. सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे पहलगामच्या दहशतवादी हल्ल्यानंतर स्काय न्यूज नावाच्या एका न्यूज चॅनलशी बोलताना त्यांना असा प्रश्न विचारलेला की पाकिस्तानमध्ये दहशतवाद्यांना मदत केली जाते का? त्यावेळेला khwaja asif यांनी काय सांगितलं ते तुम्ही स्वतःच ऐका.
Well, we have been doing this dirty work for United States for about 3 decades, and West, including Britain. I personally and our government also in last 2 days, we have condemned it categorically.
थोडक्यात ते म्हणाले की पाकिस्तानमध्ये गेली 3 दशके आम्ही अमेरिकेसाठी आणि पश्चिमी देशांसाठी दहशतवादी पाळायचं घाण काम करतोय. म्हणजे पाकिस्तानच्या संरक्षण मंत्र्यांनी ही कबुली दिल्यामुळं जगाच्या स्टेजवर Pakistan पहिल्यांदा उघडा पडला. याच khwaja asif यांनी पाकिस्तानच्या संसदेत बोलताना असं स्पष्ट सांगितलं की पाकिस्तानमध्ये आर्मी आहे आणि त्यानंतर ही जी मदरशांमध्ये आणि दहशतवादी तळांवर शिकणारी जी मुलं आहेत ती पाकिस्तानची सेकंड लाईन ऑफ डिफेन्स आहे. म्हणजे पाकिस्तानच्या लढाईची ही एक दुसरी फळी आहे अशी कबुली देखील त्यांनी जगासमोर दिली. ते काय म्हणाले ते तुम्ही स्वतःच ऐका.
जहाँ तक मदारस के स्टूडेंट्स का ताल्लुक है, इसमें कोई शक नहीं है कि वो हमारी एक सेकंड डिफेंस लाइन है। वहाँ पे नौजवान जो पढ़ते हैं।
एवढं कमी म्हणून की काय, CNN या वृत्तवाहिनीवर त्यांनी भारताची 5 विमानं पाडल्याचा क्लेम केला ऑपरेशन सिंदूर चालू झाल्यावर. त्यावेळी CNNच्या पत्रकारानं त्यांना विचारलं की तुम्ही 5 विमानं पाडली असं म्हणता, त्याचा तुमच्याकडे काही पुरावा आहे का? तर त्यावेळी ते म्हणाले की सोशल मीडियावरती हे सगळे पुरावे भरपूर पडलेले आहेत. हा व्हिडिओ तर तुम्ही पाहिलाच असेल, पण तरी एकदा परत एकदा बघा तो.
It's all over the social media, on Indian social media, not on our social media.
The debris of these jets fell into Indian occupied Kashmir, and it's all over India.
त्यानंतर त्या सीएनएनच्या पत्रकारानं त्यांची चांगलीच अब्रू काढली आणि म्हटलं की तुम्ही पाकिस्तानचे संरक्षण मंत्री आहात, थोडं तरी जबाबदारीचं भान ठेवा. त्यानंतर अल अरेबिया नावाच्या न्यूज चॅनलवर ते इंटरव्ह्यूसाठी गेले. त्यावेळी त्यांना पत्रकाराने एक अतिशय कठीण प्रश्न विचारला. त्यावेळी ते म्हणायला लागले की मला ऐकायला येत नाहीये, तुम्ही जोराने बोला. त्यानंतर पत्रकार थोडं जोराने बोलायला लागल्यानंतर ते म्हणाले की मला अजून देखील ऐकायला येत नाही. त्यांची अशी फजिती झाली की हे सगळ्यांना समजत होतं की त्यांना व्यवस्थित ऐकायला येते, पण ते जे ऍक्टिंग करत होते ते बघण्यासारखं होतं. ते तुम्ही परत एकदा बघा.
Okay, I can't hear you properly. Could you increase the volume, please?
Yes, of course. Just let me know if you can hear me now, Minister.
A bit louder, a bit louder. I'm sorry, a bit louder.
हे सगळं बघितल्यानंतर असं वाटतं की khwaja asif यांनी या युद्धात काय रोल केला, तर त्यांनी पाकिस्तानला डॅमेज करायचं काम केलं, म्हणजे सेल्फ सॅबोटाज केलं. एकीकडून Pakistan ट्विटरवर म्हणजे एक्सवर आणि इतर अनेक ठिकाणी भारताविरुद्ध खोट्या सोशल मीडिया पोस्ट करून सायबर वॉर करण्याचा प्रयत्न करत होतं, लढायचा प्रयत्न करत होतं. दुसरीकडं पाकिस्तानचे संरक्षण मंत्री पाकिस्तानला घरच्या मैदानात धुवून काढत होते. या माणसानं पाकिस्तानला मागच्या 15 दिवसात एवढं डॅमेज केलंय, ही गोष्ट आता लोकांच्या नजरेतून सुटलेली नाही. पाकिस्तानच्या एक खासदार khwaja asif यांच्यावर इतक्या वैतागल्या, त्यांनी संसदेत काय म्हटलं ते तुम्ही स्वतःच ऐका.
यानी इंटरनेशनल मीडिया में अगर अंग्रेजी नहीं आती है तो ना जाओ. If you can not defend your own country, don't go there. Don't mock yourself, don't mock your government, don't mock your state. अगर आप बयान वहां पे बर्दाश्त नहीं कर सकते हैं, आपसे वहां पे सवाल करते हैं और आप आके आगे से कहते हैं कि जी Pakistan दहशतगर्द पालता है, हमारे गले काटे जा रहे हैं, हम मदरसों के अंदर शहीद हो रहे हैं.
म्हणजे त्यांना असं म्हणायचंय की अशा माणसाला ज्याला बोलता येत नाही, ज्याला आपण काय बोलतोय याचं भान नाही, अशा माणसाला तुम्ही पाठवताच कशाला इंटरव्ह्यू देण्यासाठी. त्यानंतर देखील ते कुठल्या तरी इंटरव्ह्यूमध्ये भारताच्या विरुद्ध न्यूक्लिअर वॉर करणार म्हणतात, तर कुठे म्हणतात की जर आम्ही जगलो नाही तर कुणाला जगू देणार नाही वगैरे वगैरे. अशा प्रकारच्या त्यांच्या स्टेटमेंट्समुळं ते पाकिस्तानला उघडं पाडायचं काम करतायत, पाकिस्तानला इंटरनॅशनल स्टेजवर अजून अडचणीत आणायचं काम करतायत. त्यामुळं पाकिस्तानात सध्या या माणसाबद्दल प्रचंड राग आहे. पाकिस्तानमधलेच लोक म्हणतायत की हा भारताचा एजंट आहे, कारण या युद्धामध्ये त्यांनी भारताला एवढी मदत केली आहे जेवढी भारताला कधीच कोणी केली नव्हती. तुमच्या माहितीसाठी सांगायचं तर khwaja asif हे काश्मीरी ओरिजिन असलेले मूळचे पाकिस्तानी आहेत. पाकिस्तानच्या त्या पंजाब प्रांतातल्या सियालकोटचे ते आहेत, ज्या सियालकोटवर भारतानं ड्रोन हल्ला केला होता. पाकिस्तानमधले लोक तर आता असं देखील म्हणतायत की जर आपल्या देशाकडं khwaja asif सारखा माणूस असेल तर आपल्याला शत्रूची काय गरज आहे. तर khwaja asif बद्दलचं हे एक इंटरेस्टिंग ऑब्झर्वेशन आम्ही तुमच्यासमोर मांडलं.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा. तुम्हाला काय प्रतिक्रिया द्यायची असतील तर त्या जरूर द्या. चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत पाहत राहा the Marathi Bana.